नमस्कार, आज आपण बघणार आहोत प्रवास ही एक प्रेमकथा. रिक्षातून प्रवास करत असताना प्रतिभाने विजयचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाली, तू तिचा नाद सोडत का नाहीस? ती कुठे, तू कुठे? नाही म्हणायला ती सुंदर आहे, पण इतकी नाही की तू तिच्या प्रेमात पडावं. तू किती हुशार, उद्या जग तुझी दखल घेईल हे तिच्या गावातही नसेल. ती तुला भाव देत नसतानाही तू तिच्या प्रेमात का पडून आहेस ते मला माहीत नाही. आणि त्यानंतर पण मला एक सांग, तू तिच्या प्रेमात पडण्यापूर्वी जर मी तुझ्या आयुष्यात आले असते तर तू माझ्या प्रेमात पडला असतास? त्यानंतर त्यावर तो म्हणाला, नाही. आणि त्यावर प्रतिभाने का असा प्रश्न विचारताच तू मला या प्रश्नाचं उत्तर अजूनही मलाही मिळालेलं नाही. ते मिळेल तेव्हा तुला सा नक्की सांगेल. काहीतरी आहे अगम्य, गूढ आणि अनाकलनीय, जे माझ्याही बुद्धीपलीकडे आहे. खरं पाहता मला हवं हवंसं वाटणारं सारखंच तुझ्याकडे आहे. तू हुशार आहेस, सुंदर आहेस, कलाकार आहेस, तुला स्वतःची अशी स्वतंत्र ओळखही आहे. तू माझ्या क्षेत्रात माझी खऱ्या अर्थाने साथीदारही होऊ शकतेस. तरीही काहीतरी हरवले, ते सापडत नाही. ते सापडलं तर खूप प्रश्न सुटतील. त्यावर प्रतिभा म्हणाली, तू काय बोलतोयस मला काय काही कळत नाही. हे काय आहे अगम्य, गूढ आणि अनाकलनीय? तू कधीपासून या सर्व गोष्टीवर विश्वास ठेवायला लागलायस? जितका मी तुला ओळखते त्यावर तू मला वाटते तू हळवा वगैरे नाहीस. तू नेहमी वास्तवात जगतोयस, मग फक्त याच बाबतीत तू भूतकाळात का रमतोयस? तुझे तिच्यावर प्रेम आहे, पण तिचं कुठे आहे? ती तर तिच्याच मस्तीत आनंदाने जीवन जगत आहे आणि तू का इथे तिच्या आठवणीत विनाकारण झुरतोय? जर ती तुझ्यासारखी असती तर मी तिच्या प्रेमात पडलो नसतो. ती वेगळी आणि आहे तुमच्यापेक्षा. तुम्हाला जसे माझ्याबद्दल आकर्षण वाटते, माझे कौतुक वाटते, असे तिला कधीच वाटले नाही. तुमच्या तुलनेत तिला अशिक्षितच म्हणावे लागेल. ती एक सामान्य, अतिशय सामान्य तरुणी आहे. स्वतःला आपल्या रूढी परंपरा यात गुंतवून घेतलेली. कधीकधी तिला आधुनिक दिसण्याची, वागण्याची हुसकी येते, पण त्यामुळे ती बावळट दिसते. पण तिचा बावळटपणाही मला आवडतो. नाही वाचत ती कधीच रोजचं वर्तमानपत्र, ना तिला जगाची खबर आहे, ना वाचले तिने भराभर पुस्तके आपल्यासारखी. ती लुटत असते फक्त जगातील आनंद, जो आपल्याला कधीच लुटता येत नाही. चार लोक समोर वेड्यासारखे वेडीवाकडी नाचत असताना आपल्यालाही वाटते त्याच्यातील एक होऊन नाचावे, पण आपण नाचतो का? तर नाही. आपण कोणाला मनसोक्त शिव्या घालू शकतो? तर नाही. आपल्या हवी असतात आपल्या आजूबाजूला फक्त आणि फक्त बुद्धीने विचार करणारी लोक. कोणाच्या भावनांशी आपला काही संबंध नसतो, कारण आपल्या अचाट बुद्धीने आपल्याला शिकवलेलं असतं दुसऱ्यांच्या भावनांचे भांड भांडवल करायला. ते रमते सेल्फी, त्यातही तिने सुंदर दिसावं असा तिचा हट्ट नसतो. पण आपण आपले फोटो वर्तमानपत्रात छापून येतात, पण तो छापून आलेला फोटोही आपल्या स्वतःहून कोणाला दाखवत नाही, कारण आपला अहंकार अडवतो येतो. मी हा हो व्यतिरिक्त कधीच तिच्याशी काही बोललो नाही. ती प्रेमाने बोलवून असणार. माझ्यातील प्रेमळ माणूस मी कधी कुठे दिसून दिसून दिला. माझा तो विनोदी स्वभाव तुला माहीत नाही. तिला कुठे माहीत आहे? तिला वाटतं मी पाषाणहृदयी माणूस आहे. मला भावनाच नाही कोणत्याच. मी ती माझ्या प्रेमात पडली नाही याचा अर्थ दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात असायला हवी होती, पण त्याबद्दल मला काही माहीत नाही. त्यावर प्रतिभा विजयला म्हणाली, तिचे जर दुसऱ्या कोणावर प्रेम असेल तर तू काय करशील?
त्यावर विजयने विनोदाने म्हणाला, तू कशाला आहेस? त्यानंतर त्यावर प्रतिभाने गंभीर चेहरा करताच विजय म्हणाला, मी काही तिचे शारीरिक सौंदर्य पाहून तिच्या प्रेमात पडलो नाही. शरीराने ती माझी व्हावी म्हणून मी फार प्रयत्न करणार नव्हतोच आणि करणार नाही. प्रेम ही मिळवण्याची नाही तर देण्याची गोष्ट आहे. मला खरं प्रेम प्रेमात पडणं काय असतं हे तिच्यामुळे कळलं. नाहीतर प्रेमाच्या बाबतीत मी माझ्याच कविकल्पनेत रमलो होतो. पण तिने वास्तविकातील प्रेमाशी माझी ओळख करून दिली. आणि त्यानंतर तिने तुझी वास्तवातील प्रेमाशी ओळख करून दिली असं तू म्हणतोयस, म्हणजे माझ्या तुझ्यावरील प्रेमाला काहीच किंमत नाही का? माझं तुझ्यावरील प्रेम खरं नाही का? त्यावर विजय प्रतिभाला म्हणाला, प्रतिभा, तू माझ्या आयुष्यात आलेली माझी सर्वात आवडती स्त्री आहेस. या जगातील तू एकमेव स्त्री आहेस तिच्यासमोर मी माझं हृदय मोकळं करतो, नव्हे अक्षरशः खोलून ठेवतो. तुझं माझ्या आयुष्यातील स्थान तिच्यापेक्षाही महत्त्वाचं आहे. पण तिच्या आणि माझ्यात काहीतरी विचित्र नातं आहे. ते नक्की कोणतं आहे तेच मला कळत नाही. तिच्या डोळ्यातही मला आमच्या नात्याचं चित्र कधीच स्पष्ट दिसलं नाही. तिच्या मनात तिच्या माझ्या नात्याचं चित्र कोणतेही असू शकतं. पण माझ्या मनात एकच चित्र आहे जे रेखाटले नाही. त्याला रेखाटणारा ती विधाता आहे. मला सतत जाणवत राहिले की तिच्या डोळ्यात, ओठावर आणि मनात भलतंच काहीतरी सुरू आहे. जेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिले, म्हणजे आमची नजरानजर झाली, त्या दिवसापासून माझे आयुष्य बदलले. माझ्या आयुष्याची सर्व गणिते बदलली. त्यापूर्वीचा मी म्हणजे रोमियो होतो, फक्त अर्थाने नाही तर सर्वथाने. विश्वात असंख्य अनाकलनीय गोष्टी आहेत ज्याची उकल सामान्य माणसाला कधीच होत नाही. ती उकल त्यांना होते.
एक.
त्यांच्यात काही विशिष्ट गुण असतात. माझ्या दुर्दैवाने माझ्यात आहेत. माझ्या बाबतीतल्या अशा अनेक गोष्टी आहेत तुलाच काय, जगात कोणालाच माहीत नाही. अनेक गूढ गोष्टी मला माहीत आहेत. माझं तिच्या प्रेमात पडणं फक्त प्रेमात पडणं नाही तर कुणीतरी अनायास शक्ती मला खेचून नेते असा आभास होतो. त्यावर प्रतिभा म्हणाली, तू हे जे काही अगम्य आणि गूढ बोलतोयस ते मला कळत नाही. पण तुला भविष्याची जाण लागते हे मला माहीत आहे. मला सांग, तुझे तिच्यावर कितीही प्रेम असले तरी तिचे तुझ्यावर प्रेम आहे याची मला खात्री वाटत नाही. कारण तू तुझी पायरी सोडून भले कितीही खाली आलास तरी तिच्यात ती पायरी सोडून तुझ्या पायरीवर येण्याची हिंमत असेल मला नाही वाटत. अरे, जिथे माझ्यासारख्या इतक्या शिकलेल्या, सामाजिक जाण आणि भान असण्याबरोबर स्वतःची ओळख असणाऱ्या स्त्रीलाही तुझ्यासोबत फक्त बोलण्यासाठी विचार करावा लागतो, तुझी जवळची मैत्रीण असतानाही तिथे सामान्य मुलगी काय टिकाव धरणार? तू जसं तिचं वर्णन केलंस त्यावरून ती फार फार एक श्रीमंत नवऱ्याच्या पैशावर जीवन जगणारी एक बाडगुळ होऊ शकते. त्यापलीकडे तिला काही ओळख असणार नाही. तुलाही चांगले माहीत आहे. तुझ्या विचारानं त्याच्या महत्त्वाचं काही शक्य नाही. तिच्यात क्षमता कधीच होणार नाही. तिला तुझ्याबद्दल काही वाटत असतं तर ती बोलली असती. प्रतिभाचं बोलणं मध्येच थांबवत विजय प्रतिभाच्या हातात मोबाईल देत म्हणाला, प्रतिभा, संवाद जरा वाच आणि सांग बरं कसा आहे? तिने वाचायला सुरुवात केली. तुझा रंग बदलला त्याचा अर्थ मला कळतो. तू न बोलूनही बरंच काही बोलून जातेस. त्याच्या आयुष्यात आपल्यापेक्षाही काहीतरी महत्त्वाचे आहे. त्याच्यामागे वेळ हा घालवण्यात काही अर्थ नसतो. तुझा वेळ कोणासाठी आहे हे कळलंच आता. तू माझ्यासाठी कधीच नव्हता. मी मध्ये आलो होतो तुझ्या वेळेच्या. तुला कधीच वाटलं नाही की माझी सकाळ शुभ व्हावी. मी जगायचो रात्र तुझ्यासाठी, तुझी रात्र माझ्यासाठी नव्हती कधीच. तो संवाद वाचून झाल्यावर प्रतिभा म्हणाली, हल्ली तुझ्या शब्दांची धार वाढली आहे. संवादात कुठेही प्रेम दिसत नाही. तिरस्कार दिसतोय प्रेमापोटीच. तू नको पडायला हवं होतंस तिच्या प्रेमात. पूर्वी कसा होता काल्पनिक गोड प्रेमकथा लिहायचा. त्या वाचताना आपणही कोणाच्यातरी प्रेमात पडावं असं अगदी सहज वाटून जातं. असे वाचून प्रेमाबद्दल तिरस्कार होऊन निर्माण होतो. प्रेमालाही दोन बाजू असतात. पण मला तुझी एकच बाजू आवडते. तू पूर्वीसारखा लोकांच्या कथेतून सकारात्मकता वाटताना मला अधिक जवळचा वाटतोस. ते बघ तुझ्या प्रेमात असेल नसेल, पडले नाही पडणार. तू कशाला तिच्या प्रेमात इतका हवालंसं वाटतोय? मला आठवतो होतास तू लोकांच्या फक्त आनंदात येणाऱ्या कथा लिहायचा. आवडतात. मग हे काय? तुझा प्रवास किती चुकीच्या दिशेने सुरू झालाय. प्रवास असाच सुरू राहिला तर प्रेम ओकणारे तुझे शब्द ओकू लागतील आणि आघात होऊ लागेल. तू नाहीस तुझ्यात ती ओरपली. तिची स्वतःची ओळख नाही. तू तुझी ओळख निर्माण करण्यासाठी सारं आयुष्य नव्हे तर धनसंपत्तीही खर्च केलीस. अरे तू एका स्त्रीच्या प्रेमात पडला आहेस. तुझ्या कथेवर प्रेम करणाऱ्या हजारो स्त्रिया आहेत ज्या तुझ्या कथेत प्रेम शोधतात, प्रेम अनुभवतात आणि जगतातही. तू म्हणतोस ते फार काही चुकीचं नाही. फक्त वाचकांना वास्तवाची ओळख करून देणे हेही लेखकाचे काम आहे. मी प्रेमाची फक्त एकच गोड बाजू अनुभवली होती. दुसरी कडू बाजू अनुभवल्यावर मला जे अनुभव मिळाले ते वाचकाला द्यायला नको का? मी तिच्या प्रेमात पडल्यामुळे असं होतं असं जर वाटत असेल तर तुझा गैरसमज आहे. मी तिच्या प्रेमात पडणं ही घडून आलेली घटना नाही तर घडलेली घटना आहे. माझं तिच्या प्रेमात पडणं हे सहज झालेलं नाही. त्यापूर्वी अनेक घटनांची मालिका घडून गेली आहे. ती फक्त या घटकाचा एक भाग आहे. भविष्यातही यापुढे बरंच काही घडणार आहे. अनेकांचं आयुष्य बदलणार आहे. तू माझ्या आयुष्यात तिच्या जागी नाहीस कारण त्या घटकाशी तुझा कधीही संबंध आला नाही. ती माझ्या आयुष्यात एका जन्माचा प्रवास करून आली आहे. नियतीने फक्त आमच्यासाठी कित्येकांच्या आयुष्याची गणिते बदलली. त्यातही एक काही गणिते पुसूही शकत नाही. पण ते काही करू शकलो नाही. माझ्याच एका तिच्याही आयुष्यात कोणतीही घटना विनाकारण घडली नाही. तिला ज्याचे ज्ञान नाही म्हणून ती भौतिक जगातील सुखदुःखे अनुभवतात. मला भविष्य माहीत नाही असतानाही तिला त्याची कल्पना नाही करून देऊ शकत नाही. कारण कदाचित समजून घेण्याची क्षमता तिच्यात नाही. भविष्यात घडणाऱ्या अशा गोष्टी तिच्यातही भौतिक अर्थाने दुःखदायक आहेत.
पण आध्यात्मिक दृष्टीने पाहता तिचा आणि माझा जन्म मुक्तीच्या मार्गावर एकत्र जाण्यासाठी झालेला आहे आणि गतजन्मातील संचित सोबत घेऊन जन्माला आलो आहोत. गतजन्मीच्या काही स्मृती आणि सवयी आमच्यासोबत आहेत. तिच्या सुदैवाने स्मरणात नाही, मलाही स्मरणात नाही. अभ्यासाने त्या सकट मिळत नाही. प्रतिभा, तुला माझे सारं बोलणं विचित्र वाटत असेल पण माझे गुरुजी जे फार मोठे ज्योतिषी आहेत त्यांनी मला माझे भविष्य सांगितले होते. त्यामुळे मला तितकेसे पटलेले होते. म्हणून मी स्वतः ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला आणि मग त्यांनी स्पष्टपणे सांगितलेल्या गोष्टी कळल्या. मला तिला टाळून आयुष्यात पुढे जाताच येणार नाही. कारण माझं आयुष्य तिच्या हातात आहे. गतजन्मात ती माझ्याकडून तिच्या नक्कीच हक्काचं मिळालेलं प्रेम द्यायला पुन्हा जन्माला आली आहे. नियतीने फक्त तिच्यासाठी मला पुन्हा जन्म द्यायला भाग पाडले. माझ्या सवयी तो समज म्हणजे भ्रम होता काल्पनिक. आता तिचं लग्न ठरल्याचा संदेश आला आहे. माझ्या भ्रमाचा आणि तिच्यावरील प्रेमाचा भोपळा फुटला. त्यावर प्रतिभा म्हणाली, हे तू इतक्या सहज कसं सांगू शकतोस?
त्यावर विजय म्हणाला, हे ऐकून प्रतिभा तुला आनंद नाही झाला? त्यानंतर त्यावर प्रतिभा म्हणाली, खरं सांगायचं तर मला खूप आनंद झाला आहे, पण तरी तुझ्या आनंदात माझा आनंद आहे. आणि त्यावर विजय म्हणाला, समज असं नसतं झालं तर? त्यावर प्रतिभा लगेच म्हणाली, माझा माझ्या लेखकावर पूर्ण विश्वास आहे. झाली का कथा लिहून? जग तुला लेखक म्हणून ओळखते, पण मी तुला विजय म्हणून ओळखते. विजय कसा आहे हे फक्त मला माहीत आहे, कारण माझा जन्म झाला आहे तो फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. जो त्रास तुला होतो तो मलाही होतो. आपल्या चेहऱ्यावरील खुणा सारख्या आहेत, आपल्या आवडीनिवडी सारख्या आहेत. इतकेच नव्हे तर तुझा आणि माझ्या कुंडलीतील हा एकमेकांच्या रिकाम्या जागा भरून काढतात. तुझा आणि माझा जन्म एकाच महादेशात झाला आहे. इतकंच नव्हे तर मला तुझाही माझा गतजन्मही माहीत आहे. गतजन्मातील कोणतेही अपूर्ण कार्य पूर्ण करण्यासाठी आपला जन्म झाला आहे तेही मला माहीत आहे. या कार्याच्या पूर्ततेसाठी आपल्यालाही आणखी एका व्यक्तीची मदत होईल हेही मला माहीत आहे. तुला ज्योतिष शिकण्याची हुकी आली आणि तू शिकलास, लगेच ते कथेत उपयोगात आणण्याचा प्रयत्न केलास, पण मला त्याचीही गरज नाही पडली, कारण माझ्या गतजन्मातील तू स्मृती तेव्हाच जागृत झाल्या होत्या. जेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिले तेव्हाच माझ्या साऱ्या स्मृती जागृत झाल्या होत्या. म्हणूनच मी तुझं मुलींच्या प्रेमात पडणं, त्यांच्या मोहात वाहत जाणं फार मनावर न घेता तुझी फक्त मैत्रीण म्हणून राहिले. पण आता गतजन्मीच्या प्रेमात पूर्णत्वास नेण्यासाठी वेळ जवळ आली आहे. त्यावर विजय म्हणाला, तुला वाटतं तसं कधीच माझं कोणावर प्रेम नव्हतं. मला नेहमीच प्रतिभा होती, प्रतीक्षा होती तुझ्या तू माझ्यावर तुझं प्रेम फक्त व्यक्त करण्याची. त्यावर प्रतिभा म्हणाली, आता आपला मैत्रीचा प्रवास नव्हे तर प्रेमाचा प्रवास संपला आहे. आता आपला जबाबदारी आणि कर्तव्याचा प्रवास सुरू होणार आहे. तरी मी म्हणते, माझ्या तुझ्यावर गतजन्मीचे प्रेम नाही तर जन्मोजन्मीचे प्रेम आहे. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.